शहादा ब्राह्मणपुरी. ब्राह्मणपुरी येथे विद्यार्थ्यांना डिजिटल मीडियाबाबत मार्गदर्शन. एशियन न्यूज इंटरनॅशनल ANI न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी पत्रकार मनोज बिरारी यांनी केले मार्गदर्शन. शहादा येथील पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागातर्फे ब्राह्मणपुरी येथील जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात विशेष श्रमसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यात विद्यार्थ्यांना डिजिटल मीडिया व फेक न्यूजबाबत मार्गदर्शन करण्यात आले. 5 फेब्रुवारीपासून 7 दिवसीय विशेष श्रमसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यात विद्यार्थ्यांना बौद्धिक विकास व्हावा या हेतूने विविध व्याख्याने आयोजित करण्यात येत आहेत. त्यात ANIचे जिल्हा प्रतिनिधी पत्रकार मनोज बिरारी यांचे डिजिटल मीडियाबाबत मार्गदर्शन आयोजित केले होते. विद्यार्थ्यांना डिजिटल मीडियाबाबत सखोल माहिती अशी विस्तृत स्वरूपात मनोज बिरारी यांनी दिली. यावेळी डॉक्टर अजित पाटील, पत्रकार राधेश्याम कुलथे, कार्यक्रम अधिकारी वजीह शहर SS Bhande, Vijaya Patil आदी स्वयंसेवक उपस्थित होते. INDTV न्यूजसाठी राधेश्याम कुलथे यांचा रिपोर्ट.
बनवून घेतो, सोडू शकता, सोडू शकता तुम्ही. पण तुम्ही जी बातमी तयार करता आहे, जिथं तुम्ही आहे त्याचं आणि त्याची सांगड त्या आलेल्या कारवाई केली जाते. अशा बऱ्याचशा चॅनलला त्यावेळेस नोटिसा दिल्या गेल्या, त्यांच्यावरती कारवाई केली गेली. म्हणून कुठलीही गोष्ट डिजिटल मीडियाला टाकताना किंवा अशा प्रकारची ज्ञान असणं खूप आवश्यक आहे. तुम्ही शब्द काय वापरतात त्यामुळे अर्थ बदलू शकतो. धचा म जसं पूर्वी झालं होतं तसं या ठिकाणी होऊ शकतं. म्हणून शब्द वापरताना शब्दकोशाचंही ज्ञान.